श्री स्वामी समर्थ चरित्र सारामृत अध्याय पहिला. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वती नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री कुलदेवताय नमः. श्री अक्कलकोट निवासी पूर्ण दत्तावतार दिगंबर यतिवर्य स्वामी राजाय नमः. श्लोक. ब्रह्मानंद परमसुखद केवल ज्ञानमूर्ती द्वंद्वातीत गगनसदृश तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्य विमलमचल सर्वधी साक्षीभूत भावातीत त्रिगुणरहित सद्गुरुं तं नमामि. जय जय श्री जगरक्षका, जय जयाजी भक्तपालका, जय जय कलिमलनाशका अनादिसिद्धा जगद्गुरु, जय जय क्षीरसागर विलासा मायाचक्रचालका अविनाशा शेषशयना अनंतवेशा अनामातीता अनंता, जय जयाजी गरुडवाहना, जय जयाजी कमललोचना, जय जयाजी पतितपावना रमारमणा विश्वेशा. मेघवर्ण आकार शांत मस्तकी किरीट विराजत तोच स्वयंभू आदित्य तेज वर्णिले न जाया. विशाळ भाळ आकर्ण नयन सरळ नासिका सुहास्य वदन दंतपंक्ती कुंदकळ्या समान शुभ्रवर्णी विराजती. रत्नमाला हृदयावरी जे कोटी सूर्याचे तेज हरी हेममय भूषणे साजरी कौस्तुभमणी विशेष. वत्सलांछनाचे भूषण तेच प्रेमळ भक्तीची खूण उदरी त्रिवेणी शोभायमान त्रिवेणी संगमासारखी. नाभी कमळ सुंदर जती जेथे विधात्याची उत्पत्ती की चराचरा जन्म जाती मूळ जननी तेच पै. जानुपर्यंत कर शोभित मनगटी कंकणे विराजती. करकमलांची आकृती रक्तपंकजा समान. भक्त द्यावया उभय वर सिद्ध सर्वदा सव्यकर गदा पद्मशंख चक्र चार हस्ती आयुधे. कांसी कसिला पितांबर विद्युल्लते सम तेज अपार कर्दळी स्तंभापरी सुंदर अभय जंघा दिसताती. जेथे भक्तजन सुखावती ज्याच्या दर्शने पतित तरती ज्याते अहोरात्र ध्याती नारदाती ऋषिवर्य. ज्याते कमलास करे चुरित संध्या रागा समान रक्त तळवे योग्य चिन्हे मंडित वर्णिता वेद शिनले. 14 विद्या 64 कला ज्याते वर्णिला थकल्या सकळा ऐशा त्या मंगलाल्पमती केवी वर्णू. नारदादी मुनीश्वर व्यास वाल्मिकादी कवीवर लिहू न शकले महिमांवर तेथे पामर मी काय. जो सकळ विश्वाचा जनिता समुद्रकन्या ज्याची कांता जो सर्व कारणकर्ता ग्रंथारंभी नमो तया. त्या महाविष्णूचा अवतार गजवदन शिवकुमार एकदंत परशधर अगम्य लीला जयांची. जो सकळ विद्यांचा सागर 64 कलांचे माहेर ऋद्धी सिद्धीचा दातार भक्तपालक दयाळू. मंगल कार्याकरिता स्मरण विघ्ने जाती निरसोन भजक होई दिव्य ज्ञान वेदांत सार कळेपा.
सकल कार्यारंभी जाणा करिता ज्याच्या नामस्मरण. ज्याच्या वरदप्रसादे नाना ग्रंथरचना करिता कवी. तया मंगलासी साष्टांग नमन करुणी मागे वरदान. स्वामी चरित्र सारामृत पूर्ण निर्विघ्नपणे होवो हे. जिचा वरदप्रसाद मिळता मूढ पंडित होती तत्त्वता. सकळ काव्यार्थ येत होता ती ब्रह्मसुता नमियली. मूढमती ती अज्ञान काव्यादिकांचे नसे ज्ञान. माते तू प्रसन्न होऊन ग्रंथरचना करवावी. तो अज्ञानतिमिरनाशक अविद्या कानन छेदक. जो सद्बुद्धीचा प्रकाशक विद्यादायक गुरुवर्य. ज्याचिया कृपेकरून सच्चेच्छा लाधे दिव्यज्ञान. तेणेची जगी मानवपण येतेसे की निश्चय. तेवी असती माता पितर तैसेची श्रेष्ठ गुरुवर्य. चरणी त्यांचिया नमस्कार वारंवार साष्टांग. मी मतिमंद बाळ घेतिली असे थोर आळ. ती पुरवणार दयाळ सद्गुरुराजे आपणची. 9 मास उदरी पाळिले प्रसववेदना ते सोशिले. कौतुक करून वाढवले रक्षिले आजवरी. जननी जनका समान अन्य दैवत आहे कोण. वारंवार साष्टांग नमन चरणी तयांच्या करीतसे. ब्रह्मा विष्णू महेश्वर तिन्ही देवतांचा अवतार. लीलाविग्रही अत्रिकुमार दत्तात्रय नमियला. तीन मुखे सहा हात गळा पुष्पमाळा शोभत. कर्णी कुंडले तेज अमित विद्युल्लते समान. कामधेनू असुनी जवळी हाती धरली असे झोळी. जो पाहता एका स्थळी कोणासही दिसेना. चार वेद होऊनी श्वान वसती समीप रात्रंदिन. ज्याचे त्रिभुवनी गमन मनोवेगी जाते जो. त्या परब्रह्मासी नमन करुणी मागे वरदान. स्वामी चरित्र सारामृत पूर्ण होवो कृपेने आपल्या. वाढला कलीचा प्रताप करू लागले लोक पाप. पावली भूमी संताप धर्मभ्रष्ट लोक बहु. पहा कैसे दैव विचित्र आर्यावर्ती आर्यपुत्र. वैभवहीन झाले अपार दारिद्र्य दुःखे भोगती. शिथिल झाली धर्मबंधने नास्तिक न मानती वेदवचने. दिवसेंदिवस होमहवने कमी होऊ लागली. सुटला धर्माचा राजाश्रय अधर्म प्रवर्तका नाही भय. उत्तरोत्तर नास्तिकमय भरतखंड जाहले. नाना विद्या आणिक कला अस्तालागी गेल्या सकला. ऐहिक भोगेच्छा बळावल्या तेणे सुटला परमार्थ. धर्मसंस्थापना कारणे युगायुगी अवतार घेणे. नानाविध वेष नेटणे जगत्पतीचे कर्तव्य. लोक बहु भ्रष्ट झाले स्वधर्मा ते विसरले. नास्तिक मतवादी मातले आर्यधर्माविरुद्ध. मग घेतसे अवतार प्रत्यक्ष जो का अत्रिकुमार. अक्कलकोटी साचार प्रसिद्ध झाला स्वामीरूपे. कोठे आणि कोणत्या काळी कोण्या जातीत कोणत्या कुळी. कोण वर्णाश्रम धर्ममुळी कोणासही कळेना. ते स्वामी नामे महासिद्ध अक्कलकोटी झाले प्रसिद्ध. चमत्कार दाविले नानाविध भक्त मनोरथ पुरविले. त्यांसी साष्टांग नमन करी प्रार्थना कर जोडूनी. आपला विख्यात महिमा जनी गावयाचे योजिले. तुमचे चरित्र महासागर पावेन कैसा पैल तीर. परी आत्मसार्थक करावया साचार मी न तेथे जाहलो.
किंवा अफाट गगन समान अगाध आपले महिमान. अल्पमती मी अज्ञान आक्रमण केवी करू. पिपीलिका म्हणे गिरीसी उचलून घालीन काखेसी. किंवा खद्योत सूर्यासी लोपवीन म्हणे स्वतेजे. तैसी असे माझी आड बाळ जाणुनी लडिवाळ. पुरविता तू दयाळ दीनबंधु यतिवर्या. करता आणि करविता तूच एक स्वामिनाथा. माझिया ठायी वार्ता मीपणाची नसेची. ऐसी ऐकुनिया स्तुती संतोषले स्वामी राजमूर्ती. कवीलागी अभय देती वरदहस्ते करुनी. उणे न पडे ग्रंथात सफल होती मनोरथ. पाहून आर्यजन समस्त संतोषतील निश्चयी. ऐसे ऐकुनी अभयवाणी संतोष झाला माझिया मनी. यशस्वी होऊनी लेखनी ग्रंथ समाप्ती प्राप्ती पावो. आता नमू साधुवृंद ज्यासी नाही भेदाभेद. ते स्वात्मसुखी आनंदमय सदोदित राहती. मग नमिले कवीश्वर जे शब्दसृष्टीचे ईश्वर. ज्यांची काव्ये सर्वत्र प्रसिद्ध असती या लोकी. व्यास वाल्मिक महाज्ञानी बहुत ग्रंथ रचले ज्यांनी. वारंवार तयांच्या चरणी नमन माझे साष्टांग. कविकुलमुकुटावतंस नमिले कवी कालिदास. ज्यांची नाट्यरचना विशेष प्रिय जगी जाहली. श्रीधर आणि वामन ज्यांची ग्रंथरचना पाहून अज्ञातेही डोलविती मान. तयांचे चरण नमियले. ईशचरणी जडले चित्त. तैसे तुकारामादिक भक्त ग्रंथारंभी तया नमित वरदप्रसादा कारणे. अहो तुम्ही संतजनी मज दीनावरी कृपा करुनी. आपण हृदयस्थ राहुनी ग्रंथरचना करवावी. आता करू नमन जे का श्रोते विचक्षण. महाज्ञानी आणि विज्ञान श्रवणी सादर बैसले. महापंडित आणि चतुर ऐसा श्रोते समाज थोर. मतिमंद मी त्यांच्या समोर आपले कवित्व केवी वर्णू. परी थोरांचे लक्षण एक मला ठाऊके पूर्ण. काही असता सद्गुण आदर करती तयाचा. संस्कृताचा नसे गंध मराठीही नये शुद्ध. नाही पडलो शास्त्र छंद कवित्व शक्ती अंगी नसे. परी हे अमृत जाणोनी आदर धरावा जी श्रवणी. असे माझी असंस्कृत वाणी तियेकडे न पहावे. न पाहता जे अवगुण ग्राह्य तितकेच घ्यावे पूर्ण. एवढी विनंती कर जोडून चरणी आपल्या करीतसे. स्वामींच्या लीला बहुत असती प्रसिद्ध लोकात. त्या सर्व वर्णिता ग्रंथ पसरेल समुद्रासा. त्या मदोदधीतुनी पाही अमोल मुक्ताफळे घेतिली काही. घ्यावया मान सुज्ञही अवमान काही न करावा. की हे उद्यान विस्तीर्ण तयामाजी प्रवेश करून. सुंदर कुसुमे निवडून हार त्यांचा गुंफिला. कवी होऊनिया माळी घाली श्रोत्यांच्या गळी. उभा ठाकुनी बुद्धांजळी करी प्रार्थना सप्रेमे. अहो या पुष्पांचा सुवास तृप्त करील आपले मन मानस. हा सुगंध नावडे जयास तोच पूर्ण अभागी. आता असोत हे बोल पुढे कथा बहु अमोल. वदविता स्वामी दयाळ निमित्तमात्र विष्णुकवी. वैराग्य प्रत्यक्ष शंकर तेजी जसा सहस्त्रकर. दृष्टा केवळ सूर्यपुत्र वक्ता माते समान.
यतिराज पद्मकल्लार विष्णुकवी होऊनी भ्रमर ज्ञानमधुस्तव साचार रुंजी तेथे घालीतसे. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत आदर भक्ती परिसुत प्रथमोध्याय गोडहा. श्री स्वामी चरणार्पणमस्तु. श्रीमस्तु. शुभं भवतु.